नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालामध्ये अवेळी पाऊस झाला होता आणि या अवेळी पावसामुळे अतिवृष्टी झाली होती आणि त्यामध्ये शेती पिकांच्या शेतकऱ्यांच्या बरंच नुकसान झालेलं होतं आणि अशा या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत निधी हा आलेला आहे. आणि मित्रांनो, तो DBTद्वारे वेगवेगळ्या जे काही शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. आणि मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत की जे पात्र झालेले आहेत या नुकसानीसाठी, तर ते आपण सर्व जिल्हे बघणार आहोत आणि त्यांचे प्रस्तावानुसार हे सर्व जिल्हे आहेत. तर त्याबद्दलची सविस्तर शासन निर्णय आलेला आहे, तो शासन निर्णय आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून शासनाची जी काही शेतकऱ्यांविषयी नवनवीन माहिती येत असते ती आपण देत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत असा हा शासन निर्णय आहे. आणि शासन निर्णय 5 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. म्हणजे त्याच दिवशी हा निधी निर्गमित करण्यास मान्यता मिळालेली आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. तर नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, ही मदत आहे 307 कोटी 25 लाख रुपये इतका निधी शासनाने शेतकऱ्यांना देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये जिल्हे आहेत मित्रांनो, गोंदिया जिल्हा आहे की त्यांचं डिसेंबर 2023मध्ये जे नुकसान झालं आहे त्या संदर्भात आणि त्यांचा प्रस्ताव 21/8/2024चा होता. कोल्हापूर जिल्हा आहे, त्यांचा 2/7/2024चा प्रस्ताव होता. त्यानंतर सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा आहे जो पुणे विभागामध्ये येतो, त्यांचा 6/8/2024चा प्रस्ताव होता, त्यानुसार त्यांना मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर आहे मित्रांनो अमरावती विभाग. अमरावती विभागाला 28/6/2024च्या प्रस्तावानुसार मंजुरी मिळालेली आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम आहे.
त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. या विभागाचा 24/5/2024चा प्रस्ताव होता. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव असा या जिल्ह्यांना मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर पुन्हा छत्रपती संभाजीनगर यांचा 6/7/2024चा प्रस्ताव होता. त्या प्रस्तावानुसार छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव मे 2024नुसार यांना ही मदत जाहीर झाली आहे. त्यानंतर आहे विभागीय आयुक्त नागपूर यांचा 19/12/2023चा प्रस्ताव होता. त्यानुसार नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फायदा होणार आहे. आणि त्यानंतर आहे मित्रांनो, नागपूरचा विभागीय आयुक्ताचा प्रस्ताव 20/2/2024चा, त्यामध्ये गोंदिया जिल्ह्यासाठी डिसेंबर 2023नुसार त्यांना ती मदत मिळणार आहे. त्यानंतर नागपूरचाच आहे 26/4/2024चे दोन स्वतंत्र प्रस्ताव होते. त्यामध्ये गडचिरोली जिल्हेच आहेत दोन्हीमध्ये. त्यामध्ये डिसेंबर 2023 आणि ऑगस्ट ते सप्टेंबर 2023नुसार त्या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे. त्यानंतर पुन्हा नागपूर जिल्हाच आहे मित्रांनो, नागपूर विभागच आहे. 18/6/2024चा प्रस्ताव, त्यामध्ये भंडारा जिल्ह्यासाठी एप्रिल 2024मध्ये त्यांची अतिवृष्टीची जी मदत जाहीर झाली होती ती अतिवृष्टीची मदत त्यांना मिळणार आहे. त्यानंतर पुन्हा नागपूरमधीलच प्रस्ताव आहे 26/6/2024चे दोन स्वतंत्र प्रस्ताव आहेत. त्यामध्ये नागपूर आणि गोंदिया आहे. मे 2024नुसार त्यांनासुद्धा ही मदत जाहीर झाली आहे. त्यानंतर आहे मित्रांनो, विभागीय आयुक्त नागपूर यांचाच 28/6/2024चे तीन प्रस्ताव आहेत स्वतंत्र. त्यामध्ये जिल्हे आहेत वर्धा, गडचिरोली आणि नागपूर या जिल्ह्यांना हा मदत निधी मिळणार आहे. त्यानंतर पुन्हा नागपूरमधीलच प्रस्ताव आहे 5/7/2024चा, यामध्ये भंडाऱ्यासाठी ही मदत मिळणार आहे. त्यानंतर पुन्हा 16/8/2024चा प्रस्ताव आहे नागपूर विभागाचा, त्यामध्ये सुद्धा भंडारा जिल्ह्यासाठीच मदत मिळणार आहे. त्यानंतर आहे कोकण विभाग मित्रांनो, तर कोकण विभागामध्ये 21/6/2024 व 5/7/2024चे प्रस्ताव आहेत. त्यामध्ये ठाणे जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे आणि सिंधुदुर्ग. आणि पुन्हा एक प्रस्ताव आहे मित्रांनो कोकण विभागाचा 28/6/2024चा प्रस्ताव, त्यामध्ये ठाणे जिल्ह्यासाठी हा मदत निधी मिळणार आहे. असा हा या जिल्ह्यांसाठी मदत निधी मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अतिवृष्टीचा हा 2023 ते 2024चा निधी आहे मित्रांनो, आणि ह्या या पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामध्ये राज्यातील 2000 23 नोव्हेंबर आणि 2024 जुलै या शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झाले आहे, अशा शेतकऱ्यांना ही मदत लवकरात लवकर DBTच्या माध्यमातून मिळणार आहे, अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.